नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला आज संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार पाचशे रुपये दर भेटला, तर काही बाजार समितीमध्ये सात हजारपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, जर आपण एक कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली बाजार समिती आहे आपल्यासमोर नंदुरबार. आवक झाली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती सावनेर. आवक झाली दोन हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती किनवट. आवक झाली पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती. आवक झाली सातशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये. यानंतरची बाजार समिती समुद्रपूर. आवक झाली सहाशे सहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती वडवणी. आवक झाली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती पारशिवनी. आवक झाली एक हजार वीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला. आवक झाली एक हजार त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झाली दोनशे शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. धन्यवाद.